प्रीत घेऊन गेलेला आहे पप्पांना डॉक्टरकडे, कारण की पप्पांचा गुडघा थोडासा सुजलेला आहे. म्हणजे आम्ही जेव्हा अष्टविनायकला गेलो होतो ना, तेव्हा त्यांचा गुडघा पूर्ण सुजला होता. तर प्रीतला बोललं त्यांना घेऊन जा जरा डॉक्टरकडे. तर गेलेत दोघं पण डॉक्टरकडेच, बाईकवरच गेलेले आहेत. पण अजून दोघांचा फोन नाही की डॉक्टर भेटले, काय बोलले, काहीच नाही. आई पण तिकडे वाट बघते, मी पण इकडे वाट बघते. आता मीच फोन लावते की काय बोललेत ते. त्याला मेसेजसुद्धा केला की डॉक्टरशी भेटल्यानंतर मला लगेच कॉल कर. तर दोघांनी पण मला फोन वगैरे काहीच केला नाही आहे. बघूया तर काय करतायत ते. आई पण आता निघाले, रेडी झालेली आहे, ती सुद्धा इकडे येते, कारण की प्रीतची आजपासून नाईट आहे, तो आजपासून नाईटला जाणार आहे, त्यामुळे आई पप्पा माझ्याकडेच येत आहेत. तर काय बोलणं झालं काही समजायला मार्गच नाही आहे असं आहे. डॉक्टरकडे जाऊन यायचं होतं, कारण की पप्पांच्या पायावर गाडी पडली होती, बाईक, त्याच्यामुळे थोडासा गुडघ्याला मार लागला होता. पण पप्पांना सांगितलं की डॉक्टरकडे जा, पप्पा बोलले काय नाही लागलंय, काय नाही झालंय असं. आणि मग आता आम्ही अष्टविनायकला गेलो आणि मग तो डोफा पूर्ण सुजला आणि मलाच टेन्शन आलेलं की आता आपल्याला वरती जेजुरीला पण जायचं होतं आणि एक गणपती म्हणजे लेण्याद्रीला पण वरती चढायचं होतं, कसे काय चढणार पप्पा. पण आमच्याकडे एक गोळी होती आणि स्प्रे वगैरे मारून तो जर थोडीशी त्यांची सूज कमी झाली, पण त्यांचं दुखत होतं थोडं थोडं. आता बघूया काय बोलते, आता आल्यावरच समजेल काय बोलतात. तिथपर्यंत चला जेवणाची तयारी करून घेते. आणि आज मच्छीचा वार आहे, म्हणजे येताना काहीतरी प्रीत घेऊन येईल, कारण की आता सलग 5-6 दिवस भाजीच खात होतो, आता त्याला चिकन लागणारच. तोच मला बोलला की मी येताना घेऊन येतो चिकन, म्हणून मी ठीक आहे. तर मी तयारी करते, वाटण रेडी करायचं आहे, कारण की घरचं वाटण संपलं होतं. तर पहिले खोबरं वगैरे भाजून ठेवते, म्हणजे आल्यानंतर आई वगैरे करेल कालवण. तर चला ब्लॉगला पुढे कंटिन्यू नक्की बघा. हवाच खूप सुटलेली आहे बाहेर आणि आता वाजलेले आहेत 6 वाजून गेले. चला मी इथे वाटणाचं सगळं काढून ठेवलं होतं. 2 खोबऱ्याच्या कवड काढलेले आहेत, 2 छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत आणि एक लसणाचा छोटासा कांदा घेतला. आता हे सगळं कापते, भाजते आणि मिक्सरला लावून ठेवते, म्हणजे वाटण रेडी करून ठेवते. खिडकी जरा उघडते, बाहेर मस्त हवा सुटलेली आहे, पाऊस तर पडत नाही, हवा सुटली आहे. एकदा सगळं टोपामध्ये टाकलं मी, खोबरं, लसूण आणि कांदा, आणि एकदाच सगळं भाजून घेतलं. सेपरेट सेपरेट आज नाही भाजलं, पटकन होईल. झालं, गॅस बंद करते, तर थंड करत ठेवते की मग वाटण रेडी होईल. चला किचनमधलं काम झालं माझं, वाटण रेडी करून ठेवलं, लाईट बंद करते. हॉलमध्ये बसू आपण आता. यांची वाट बघते, वाजलेत बघा किती, अजून आलेत नाहीत. हॅलो मम्मी, कशी आहेस?
मस्त.
मस्त. आईने आणलेलं आहे काहीतरी खाऊ. आई आली की नेहमी काही ना काही घेऊन येतेस. काय आहे पिशवीमध्ये? ओ भाजी.
ती भाजी आणली.
आई आल्यानंतर आई काही ना काही घेऊनच येते. आज सगळी भाजीच घेऊन आलेली आहे का?
टॅमॅटो.
मी गेलेच नाही मार्केटला.
उद्या बुधवार आहे ना.
तर आईने सगळी, अरे वा मस्त एकदम ताजं आहे फ्लावर, कोथिंबीर, भेंडी.
हम्म. भेंडी पण एकदम ताजी आहे.
ओके खोल.
हा हा, आई गाजर, बीट, काकड सगळं घेऊन येणार.
ठीक. सगळं आणले आणि भेंडी छान भेटली रे.
ओके.
ताजी आहेत एकदम.
आईने काय काय आणलंय?
सगळी भाजी एकदम ताजी आई घेऊन आली आणि अजून काहीतरी आणलेलं आहे, मला वास आलेला आहे.
आज आणले वडापाव.
वडापाव. हे आईने नाही आणले, हे प्रीतने आणले है ना.
वा वा.
मी आणतो फळं नेहमी, पण आज काय संध्याकाळ झाली ना,
आई नेहमीच फळं वगैरे घेऊन येते. असं चटरपट ती कधीच आणत नाही. हे नवऱ्याचं काम आहे, नवऱ्याने आणलंय, ताट आण.
म्हणून काय आज काकडी विकडी आणली.
आईने भाजी आणली सगळी, कारण की मी मार्केटला गेले नव्हते. मग आईलाच सांगितले तूच भाजी घेऊन ये. असं तर करतो, सॉरी खातो वडापाव. मग आता वाजले 7:30 झाले, जेवायचं सुद्धा आहे, जेवण करायचं आहे आम्हाला.
वा, वडापाव
खूप दिवस खायचे होते वडापाव ना.
कुठे? वडे कुठे आहेत?
हे बघ वडे आहेत इकडे. जेवण सुद्धा करायचं आहे. क्या वाव, चटणी पण आज खूप दिलेली आहे.
वा वा, गरम गरम वडे. चटणी आज टाकली जरा, त्यांचा हात छोटा असतो ना, मोठा मारतात आणि एवढीशी देतात.
चल हे घे, ठेव, चल. आणि इकडे काय आहे डब्यात?
या डब्यात आणली भाकरी माझी नेहमीची
आईची नाचणीची भाकरी
नाचणीची भाकरी घरून तयारीच करून आली.
नाचणीची भाकरी.
तयारी करून आली.
युद्धाला जायला बोलायचं म्हणजे आई तयारी करून येते.
येस, कारण की आज आहे आणि काय असणार स्पेशल?
बुधवार, आज आहे स्पेशल कुकडुकू.
चिकन. चिकन आहे, कारण की आठवडाभर माझ्या नवऱ्याने काहीच खाल्लं नाहीये.
आता आम्ही श्रावण पण धरणार.
श्रावण पकडणार आहेस का तू श्रावण?
मग धरणार हो.
खरंच? माझा नवरा एक नंबर मच्छी खाणार आहे.
फक्त दाल तडका बनवून दे मला.
हा, दाल तडका. पण माझ्या हातात सगळे कंट्रोल्स आहेत की काय बनवायचं जेवायला आणि काय नाही, है ना.
दाल तडका.
त्याच्यामुळे आता भाजीच खायला लागणार आहे तुला.
जादू आहे जादू तुझ्या हातामध्ये. काय म्हणते मम्मी?
चल ये, चल
हो चला आता खाऊन घ्या पहिले.
जेवण करायचं आहे, भाकरी करायची, सॉरी भातच करणार आहेस नाही, चिकन आणि भातच करूया, असा प्लेन पटकन होईल, कारण का 9 वाजता प्रीतला जायचं आहे कामाला.
हा चिकन बनवूया. ठीक आहे
चला
पप्पा अजून आलेच नाही, पप्पा
चला. पप्पा येतील.
ड्युटी.
गेलेत रिपोर्ट आणायला. पप्पांचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत, तो थोडी नॉर्मल सूज आले ना फक्त, काय होईल कमी.
हां, गोळ्या दिल्यात त्याच्याने होईल बरं.
असं तर थोड्या वेळात येते नसते रिपोर्ट घेऊन, मग जेवू आम्ही.
चला सुरुवात करूया.
या गरम गरम खायला वडापाव. आई ये ग.
वडापाव.
हा आल्या.
आज आईच्या पद्धतीने आपण चिकन बनवणार आहोत. कांदा वगैरे कापलेला आहे, चिकन आहे, इथे आहे आलं, कोथिंबीर आणि लसूण. पहिले काय लावणार आहेस चिकनला तू?
आता हे आलं घेतलंय, मिक्सरला लावते.
मिक्सरला लावायचे ना याची पेस्ट?
हा पेस्ट करते आणि ह्याला चोळून ठेवते.
अच्छा, ह्याचं त्याची पेस्ट लावायची आहे. आणि हिंग टाकतेस का त्याच्यात?
आणि आता हिंग चोळून ना हळद लावून ठेवते.
ओके, अच्छा, हिंग टाकतेस त्याच्यात,
हिंग टाकते याच्यामध्ये बघ, लावून ठेवते थोडं
लावून ठेवते आई हिंग चिकनमध्ये. आणि त्याची पेस्ट करायची आहे, कोथिंबीर वगैरे, हळद.
आणि हळद लावून ठेवते.
ओके, मिक्सरला लावते.
ते हे मिक्सरला लावते आणि ते त्याला लावते.
ओके ठीक आहे.
चिकनला आता आपण ती पेस्ट लावलेली आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीरची, आणि हळद टाकली होती, है नाही?
हा, हळद टाकली, हिंग टाकलंय.
ओके, आता कांदा कापून घ्यायची आणि ग्रेव्ही करायची ना.
हा.
पहिले मला आता खोबरा वाटायचा आहे.
हो, वाटत.
आमच्याकडे खोबरा अशा प्रकारे बनवतो. तुमच्याकडे काही जण ना हे करतात, शेंगदाण्याचा कूट टाकतात, नाही?
नाही.
काही जण टाकतात, आपल्याकडे नाही.
चिकन, आपण चिकनला कांदा खोबरं टाकतो.
चिकनमध्ये नाही वाटण, काही त्यांचं वाटण हा वेगळा असतो भाजीसाठी, आपण खोबरा वापरतो ना, असं बोलते.
ते भाजीसाठी टाकतात. हम्म.
चला आता कांदा कापून घेते मी आणि खोबरं भाजलेलं आहे, आता मिक्सरला लावते. आपलं वाटण रेडी झालेलं आहे, डब्बा भरलेला आहे आठवड्याभरचं. आता आईने मसाला टाकलेला आहे चिकनमध्ये आणि परत वाफेवर ठेवलेला आहे. खोबरं थोड्या वेळाने टाकायचं आहे आपल्याला, थोडं शिजल्यानंतर, हे नाही?
हा, थोडं शिजलं.
तर खोबरं रेडी आहे, मी केलं. आणि इकडे आईची भाकरीची तयारी चालू आहे. भाकरीला पीठ घेतलेलं आहे, मळलेलं आहे मस्त. आता आई भाकऱ्या करेल, म्हणजे थापेल की नाही ग, हातावरच्या करते.
हातावरचे करते.
इकडे भात सुद्धा झालेला आहे, आता भाकऱ्या करूया पटकन. चिकन चालू आहे, मस्त वास येतोय. तिचा भाकऱ्यांचा टोपला जो तिला नेहमी लागतो आणि हे तिचे कापड जे भाकरीमध्ये ठेवायला, स्वच्छ धुतलेले दाबायला आणि ठेवायला तिचे नेहमीच आहेत, त्यामुळे ती गेल्यानंतर मी बरोबर ठेवते.
हा दाबायला.
मी माझ्या वेगळे फडके आहेत, तिला ह्याच्यामध्ये ठेवावी लागते भाकरी, सॉफ्ट आहे एकदम कॉटनचा असं.
भाकरी कशी एकाला एक चिकटत नाही हो, व्यवस्थित राहते.
आईची अशी पद्धत आहे, त्यामुळे ती अशी ठेवते. ती आल्यानंतर तिचा टोपला आणि त्या भाकऱ्याचे कापड दिलं तिला. तर चला आता आई आज भाकऱ्या थापणार आहे.
पप्पा घेत आहेत गोळ्या. डॉक्टरकडून आल्यानंतर गोळ्या घ्यायच्या आहेत. आणि प्रीतची काय लुडबुड चालू आहे आणि प्रीतने काम केलेलं आहे ते मला माहिती आहे.
मी जरा चव चेक करतो.
चव चेक करताना इकडे काय केलंस तू मला सांग.
मसाला टाकला.
हे काय, हे काय प्रकार आहे मला सांग. तरी बोलू चमचा फिरवायला आला आणि झालं कसं नाही सांग.
सांग
झालं पाहिजे.
झालं पाहिजे. माझा नवरा खूप मस्त जेवण बनवतो, ह्याच्यावरूनच समजते बघा. चमचा फिरवला आणि लगेच सांडवलं. इकडे आईची भाकरी होते. फुगेल का गा ताई?
हो.
मस्त. तिकडे भाकरी झालेली आहे.
एक भाकरी.
इथे एक आहे वरती आलेली आहे वरती हळूहळू. इकडे चिकन आहे, थोडं शिजतंय अजून. आता वरती येईल भाकरी. आई दाबतेस तिला की फुगेल आपोआप?
की फुगेल इकडनं अशी केली तर फुगेल.
ओके, गरम गरम भाकरी आणि चिकन आजचा मेनू.
हा, झाली भाकरी.
तांदळाची भाकरी, वाव परफेक्ट. काढचल. आणि इकडे तिची भाकरी रेडी आहे, आता ही लगेच टाकेल त्याच्यात नाही.
हा. हो का, एकच राहील. ती बघ.
हा 5-5 मिनिटांनी चेक करून जातोय काय रे?
ती बघ.
गेला. रेडी? ओके, तर दुसरी. ओके, या चिकन भाकरी खायला.
आणि मी आले आत्ता माझ्या बेडरूममध्ये, सगळी कामं उरकली आणि आत्ता माझ्या केसांना मला तेल लावायचं आहे. आणि मी आत्ताच मागच्या आठवड्यात बॉटल घेऊन आलेली आहे पुन्हा एकदा पतंजलीची. ही माझी तिसरी बॉटल आहे. आत्ता जस्ट मी तिचं उद्घाटन केलेलं आहे. आहे खोका. टोटल ही माझी तिसरी बॉटल आहे. ही बघा, ही एक, मग दोन आणि ही तिसरी. तिसरी बॉटल माझी चालू आहे आता, कारण की तुम्हाला माहिती आहे माझी केस समोरून खूप जास्त विरळ झाली. ती बघा, बघू शकताय तुम्ही. मी आता जास्त ऑइल लावलं त्याच्यामुळे एकदमच ती दिसतायत तुम्हाला, असं झालंय तो प्रकार. तरी पण बऱ्यापैकी केस माझी कवर झाली आहेत तेलामुळे, पण अजून व्हायला पाहिजेत म्हणून तेल लावते जरा जास्त. ह्याची लिंक तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतेच. समोरचीच केस थोडी विरळ झाली, बाकी काय नाही. हेअरफॉल वगैरे पण नाही जास्त होत मला. समोरून समोरून अशी तर मस्त मसाज करते आणि मग उद्या केस धुवेन मी. तर चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो, बाय बाय, गुड नाईट.